आज संध्या लवकर उठली. कारण आजचा दिवस तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. एकटेपणा दूर करून आपल्या जगण्यासाठी एक कारण घरी घेऊन येणार होती. बघायला गेलं तर खूप खुशही होती आणि थोडीशी नाराजही. कारण मागच्या सात वर्षांच्या आठवणी तिला रात्रभर झोपू दिल्या नव्हत्या. आणि आता स्वस्थ बसूही देत नव्हत्या. चहाचा कप घेऊन ती गॅलरीत येऊन बसली आणि मागचा भूतकाळ तिच्या डोळ्यासमोर येऊ लागला. बाळा, तू असं निघून यायला नको होतं. एकदा लग्न झालं की शेवटपर्यंत निभवता यायला हवं. असं समज की तुझं नशीब खराब आहे. कोण काय करणार त्याला? तू जर आई होऊ शकली असती तर गोष्ट वेगळी असती. मी आई होऊ शकत नाही ह्यात माझी चूक आहे? हे काय माझ्या हातात आहे का? आई नाही होऊ शकत म्हणजे मी माणूस नाही? मला भावना नाहीत? म्हणून मिनिटामिनिटाला अपमान करणाऱ्या, माझं जगणं नकोसं करणाऱ्या लोकांसोबत मी आयुष्य काढायचं? ते जे म्हणतील ते ऐकायचं? संध्या आणि आईचं हे बोलणं चालू असतानाच बाबा आले. हे बघ बेटा, मी तर एका कपड्याच्या दुकानात कामाला होतो. आता वय झालं तसं कोणी नोकरीवर ठेवून घ्यायला बघत नाहीत. आणि तुझा दादा अनंत तर परदेशात आपल्या संसारात मग्न आहे. त्यामुळे हवं तर मी तुझ्या सासरच्या लोकांसोबत बोलतो. पण तू परत सासरी जावंस असं मला वाटतं. नाही बाबा, काहीही झालं तरी मी त्या घरी परत जाणार नाही. तिथे जीव गुदमरतो माझा. तिथे मिळणाऱ्या अपमानाला कंटाळली आहे मी आता. लग्नाआधी मला माझ्या पायावर उभं राहायचं होतं. पण माझं ग्रॅज्युएशन होताच तुम्ही माझं लग्न लावून दिलं. तेव्हा मी तुमच्या दबावाखाली येऊन लग्न केलंही. पण आता जेव्हा मला तुमच्या आधाराची गरज आहे तेव्हा तुम्ही माघार घेताय. लग्नानंतर मुली सासरचीच शोभा वाढवतात. माहेरी चार दिवस राहणंच बरं दिसतं. संध्या, लोक काय म्हणतील? लग्न म्हणजे काही खेळ नाही बेटा. बाबा रागातच बोलत होते. नाही बाबा, त्या घरात जाणं आता मला शक्य नाही. मी येतानाच डिव्होर्स पेपर्सवर सही करून आलीय. कारण त्या लोकांना फक्त माझ्याकडून बाळ हवंय, जे मी नाही देऊ शकत त्यांना. अरे, इतका मोठा निर्णय घेण्याआधी आम्हाला एकदा विचारावंसंही नाही वाटलं तुला? जन्मदाते आहोत आम्ही तुझे. बाबा, लग्न झाल्यापासून मी सांगतच आलीय तुम्हाला आणि आईला, कसा दररोज छळ होतो तिथे माझा. ह्या दोन वर्षात कधी मला माझ्या मनासारखं वागताही नाही आलं. जेव्हा मेडिकल रिपोर्ट आले आणि कळालं की मी आई नाही होऊ शकत तर तर त्या लोकांनी मला वाळीतच टाकलं. कशी राहणार होते मी अशा वातावरणात? आणि ह्या सगळ्यापासून पळ काढून जीव संपवणाऱ्यातली मी नाहीये. हे बघ, अनंतने दिलेल्या पैशातच माझं आणि तुझ्या आईचं कसंबसं चालतं. त्यात तुझा खर्च उचलणं थोडंसं अवघड जाईल. बाबा, डिव्होर्स पेपरवर सही करण्याआधी ह्या सगळ्याचा विचार केलाय मी.
मी माझ्याजवळचे सोन्याचे दागिने घेऊन आलीय आणि थोडं एज्युकेशन लोन काढून मी सहा महिन्यांचा एक कोर्स करणार आहे, ज्याची आज मार्केटमध्ये खूप गरज आहे. त्यानंतर मला चांगल्या कंपनीत नोकरी मिळू शकते. मी तुमच्यावर आर्थिक ओझं नाही टाकणार बाबा. मला जीवन जगायचं आहे. संघर्ष करेन मी, कमवेन आणि जगेन मी. विश्वास ठेवा माझ्यावर. पण लोक काय म्हणतील बाळा? काय उत्तर देणार त्यांना? आई डोळ्यातील पाणी लपवत बोलत होती. आई, सांगायची वेळ आली तर खरं काय ते सांगून टाक. जेव्हा मला सासरी जनावरासारखं वागवत होते तेव्हा कुठं होती ही लोकं? माझ्यावरून कळेल तरी फक्त मुलींना मोठं करून लग्न करून द्यायचीच जबाबदारी नसते फक्त, तर मोठे करून योग्य शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करणंही त्यांची जबाबदारी आहे. जेणेकरून पुढे काही बरं वाईट झालं तर त्याचा उपयोग होईल. ठरल्याप्रमाणे संध्याने सहा महिन्यांचा कोर्स केला. आणि लगेचच तिला एका चांगल्या कंपनीत कामही मिळालं. ती खूप खुश होती. आता बऱ्यापैकी सगळं नीट चालू झालं होतं. अधूनमधून सुट्ट्या काढून आई-बाबांना जवळच असलेल्या पर्यटनस्थळाला फिरायला घेऊन जायची. आई-बाबा मधेच दुसऱ्या लग्नाचा विषय काढायचे. काही वेळानंतर मुलांना बघायलाही बोलावलं होतं. एकटा मुलगा तर डिव्होर्स झालेलं असतानाही तिला स्वीकारायला तयार होता. पण पहिल्याच लग्नाने इतके दुःख दिले होते की दुसऱ्या लग्नासाठी तिचं मन तयार नव्हतं. असं किती दिवस एकटी राहशील? जोपर्यंत आम्ही दोघे आहोत तोपर्यंत ठीक आहे, पण आमच्या नंतरचा विचार केला आहेस का? वय किती लहान आहे तुझं अजून. आई, बाबा, हे लग्नाचा विषय सोडून द्या. तुम्हा दोघांना खुश बघूनच मी खुश होते. आणि आहेतच की माझे मित्र-मैत्रिणी सोबतीला. कशाला हवं दुसरं लग्न? इतकं सोपं नाही बाळा हे. एका वयानंतर एकटेपणा खायला उठतो माणसाला. आई म्हणाली. खरंच ठरलं तिचं हे बोलणं. पुढच्या दोन वर्षांत आधी आई आणि सहा महिन्यांनीच बाबांचं निधन झालं आणि संध्या एकटी पडली. अनंतदादा आणि त्याची बायको आले आणि सोबत चल म्हणायची औपचारिकता केली. पण मला त्यांच्यासोबत जाऊन परत ओझं नव्हतं व्हायचं. गरजेच्या वेळी माझ्या पाठीशी राहा एवढं बोलून मी त्यांना निरोप दिला. ऑफिसचं काम आणि खूप सारे मित्र-मैत्रिणी असूनही तिला एकटेपणा जाणवू लागला. जवळपास सगळे मित्र-मैत्रिणींची लग्न झाली होती आणि ते आपापल्या संसारात मग्न होत्या. जगण्यासाठी काही कारणच सापडत नव्हतं तिला. सुट्टीच्या दिवशी असंच एक मॅगझिन वाचताना तिला सिंगल मॉम वर एक लेख वाचायला मिळाला आणि तिला जीवनाचा उद्देश सापडला. तिने त्याच दिवशी ठरवलं की एका मुलीला दत्तक घ्यायचं. एका अनाथ आश्रमात जाऊन तिने चौकशी केली आणि एका दहा महिन्यांच्या मुलीला दत्तक घ्यायचा प्रयत्न चालू केला.
प्रक्रिया खूप मोठी होती, पण म्हणतात ना, मनात इच्छा असली की मार्ग सापडतो, तसंच ती प्रक्रिया पूर्ण झाली आणि आज तोच दिवस होता की ती त्या मुलीला घ्यायला अनाथ आश्रमात जाणार होती. ह्या मुलीला घरी घेऊन येऊन ती आई नाही होऊ शकणार ह्या तिच्यावर झालेल्या आरोपाला पुसून टाकणार होती. आणि तेव्हाच तिने निश्चयही केला की मुलीला खूप शिकवणार, स्वतःच्या पायावर उभं करणार आणि मगच लग्न करणार. ह्या विचारातच ती पटकन घड्याळाकडे बघत उठली आणि आवरायला लागली. खरंच आहे ना, आजच्या काळात मुलींना शिकवून स्वतःच्या पायावर उभं करणं खूप गरजेचं आहे. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.